दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक यांना मिळालेल्या माहितीवरून आडगाव परिसरामध्ये धम्मराज उर्फ सागर बाळासाहेब शार्दूल, राहणार राजवाडा, दिंडोरी, म्हसरूळ, नाशिक या ताब्यात घेऊन त्यांच्या अंगाझडती सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीची पाच पॉईंट पाच ग्रॅम एम डी मॅफेड्रॉन तसेच मोटारसायकल, मोबाईल असा एकूण सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला होता. सदर आरोपिताविरोधात आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्यातील आरोपी राहुल शिंदे फरार होता व त्याचा शोध गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक घेत होती. आज रोजी सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी याचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने बातमी मिळाली की गुन्ह्यातील पाहिजे आरोपी राहुल शिंदे हा बळी मंदिर परिसरात येणार आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक तोडकर, पोलीस हवालदार ठाकरे, परदेशी, पोलीस अंमलदार पानवळ, राठोड, जगताप, शेख, पालखेडे असे मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असता राहुल नारायण शिंदे, राहणार हनुमान नगर, अमृतधाम, नाशिक या शितफेने पकडून त्यास ताब्यात घेऊन त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने सदर आरोपितास पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, विष्णू उगले, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, शरद सोनवणे, धनंजय शिदी, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार नितीन जगताप, रा राजेश राठोड, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, रामा बर्डे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.